एकनाथ शिंदे हे आमचे सहकारी होते. त्यांच्या सुखदुःखात आम्ही सहभागी झालो होतो. त्यांना आम्ही अनेक गोष्टी समजावून सांगितल्या होत्या. मोदी शहा हातात बेड्या घालून घेऊन जाणार नाहीत, परंतु शरीर वाघाचं आणि काळीज उंदराचं, त्यामुळे माणूस काय करणार असा टोला खासदार संजय राऊत यांनी शिंदे यांना लगावलाय. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना शिवसेना फोडलेली हवी होती, त्यांचं ते स्वप्न होतं. त्यामुळे त्यांनी घाबरट लोकांना हाताशी धरून पक्ष फोडल्याचा आरोपही राऊत यांनी केला. शिवसेना ठाकरे गटाचा कार्यकर्ता सुसंवाद मेळावा आज रविवारपासून ठाण्यात सुरू झालाय. या मेळाव्यापूर्वी ठाकरे आणि शिंदे गटामध्ये तुफान राडा झाला. संजय राऊत यांनी काल सायंकाळी कार्यकर्त्यांना संबोधित केलं. यावेळी त्यांनी शिंदे गटावर टीका केली. मोहिमेची पहिली स्वारी ठाण्यावर केली आहे. टेंभी नाक्यावर दिवंगत आनंद दिघे यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी आलो होतो. तिथेच समोर आनंद आश्रम होता, परंतु आता ते आनंद आश्रम नाही. काही लोक तेथून बाहेर आले, त्यात महिला जास्त होत्या, कारण गद्दारांना महिला पुढे करायची सवय आहे. आमच्या विरोधात घोषणा करतात, आम्ही काय तुमच्या बापाचे खातो का, अशी टीकाही त्यांनी शिंदे गटावर केली. आज तुम्ही निवडणुका जिंकला आहात, परंतु ही जिंकलेली तुमची शेवटची निवडणूक आहे. आपल्या शिवसेनेच्या विजयाची सुरुवात ठाण्यातूनच झाली होती. आता नवा इतिहास ठाण्यातूनच लिहिला जाणार असल्याचंही राऊत यांनी सांगितलं. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना शिवसेना फोडलेली हवी होती, त्यांचं ते स्वप्न होतं. त्यामुळे त्यांनी घाबरट लोकांना हाताशी धरून पक्ष फोडल्याचा आरोपही त्यांनी केला. दाढीला हलक्यात घेऊ नका म्हणतात, परंतु आम्ही तुम्हाला हलक्यातच घेतो अशी टीका देखील त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर केली. आता लढाईला सुरुवात झाली आहे. शिवसेनेची सुरुवात नगरपालिकेपासून झाली होती. आता नगरपालिकेपासूनच आपण विजयाला सुरुवात करणार असल्याचंही राऊत यांनी सांगितलं. या मेळाव्यास ठाकरे गटाचे नेते अरविंद सावंत, विनायक राऊत, अंबादास दानवे, राजन विचारे, सुनील प्रभू, अनंत गीते, चंद्रकांत खैरे, अनिल देसाई यांच्यासह महत्त्वाचे नेतेही उपस्थित होते.